विजेअभावी झालेली पीक नुकसानी द्या, अन्यथा जीवे मरण्याची परवानगी द्या. शेतकरी रमेश काशीराम सानप. शेगाव तालुक्यातील चिंचोली शेतशिवारातील असलेल्या शेतकऱ्याने विजेची बिले भरली असतानाही ग्राहक या नात्याने नियमित वीज बिल भरणा करूनही वीज पुरवठा वारंवार खंडित झाल्याने उभे पीक जळून खाक झाले. याबाबत शेतकरी रमेश काशीराम सानप यांनी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनातून 100% नुकसान भरपाईची मागणी केली आहे. शासनाने 100% नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शासनाने जीवे मारण्याची परवानगी द्यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. चिंचोली शेतशिवारात मागील 3 वर्षापासून सातत्याने वीज पुरवठा खंडित होत असतो. या ठिकाणी जास्त क्षमतेची डीपी बसवण्याची मागणी सामूहिक शेतकऱ्यांच्या वतीने वारंवार केली. वीज अभावी शेतकऱ्यांचे पीक जळत असल्याच्या तक्रारी सुद्धा या परिसरातील शेतकऱ्यांनी वारंवार केल्या, परंतु महाराष्ट्र वीज वितरण कंपनीकडून या तक्रारींना कानाडोळा झाल्याची संतप्त प्रतिक्रिया येथे शेतबांधावर बसलेल्या शेतकऱ्यांनी केली. विजेची डीपीची सुद्धा दुरवस्था झालेली आहे. तर विद्युत पुरवठा कालावधी 8 तासाचा असला तरी फक्त 2च वाफे भरले जातात, त्यामुळे शेतकऱ्याचे उभे पीक जळून जाते. वारंवार विजेचा पुरवठा हा खंडित होतो, त्यामुळे यावेळी उभे असलेले पीक जळून खाक झाले आहे. तरी उभ्या पिकातील गहू पिकाचा आकार हा जिऱ्यासारखा बारीक असल्याचे शेतकऱ्यांनी दाखविले आहे. तरी उभ्या पिकाला आवश्यक पाणी पुरवठा हा विजेअभावी झालेला नाही. वीज बिल भरले असताना ग्राहक या नात्याने सुविधा मिळाली नाही. प्रशासनाच्या वतीने शेतकरी हिताच्या योजना.
ते 63चा याच्यावर कनेक्शन झाले 38. हे 3 वर्षापासून लगातार अशी झंझट चालू आहे. त्याच्यामुळं हे काही लक्ष देत नाहीत वीज वितरण कंपनीवाले, शासनही लक्ष देत नाही. जर असं असेल तर शासनाने आणि प्रशासनाने मला रायटिंगमध्ये द्यावं, आत्महत्या करायला मी तयार आहे कधी बी.
किती दिवसापासून हे
3 वर्षापासून ही डीपी आज 8 दिवस झाले बंद आहे, 13 तारखेपासून बंद पडलेली आहे.
3 वर्ष. बरं, याच्यासाठी पाठपुरावा केला?
केलेला आहे. माझ्याकडे वीज बिल थकीत नाही आहे.
बरं, आणि कर्मचाऱ्याकडून काय त्रास होतो?
कर्मचारी टोळाटोळीचे उत्तर देते, चालू आहे, बंद झाली, वरून फॉल्ट आहे, तुम्हाला सप्लाय भेटत नाही, वीज बिल भरा.
हां,
वीज बिल माझं भरलेलं आहे, मी बाकी कास्तकारांना मी काय करू शकतो?
बरोबर.
हा, तर शासन आणि प्रशासन दोघांनी रायटिंगमध्ये लिहून द्या स्टॅम्पवर मला, मी त्या डीपीजवळच आत्महत्या करायला तयार आहे, पण रायटिंगमध्ये देतील त्यावेळेस, त्याच्यानंतर, अगोदर नाही, कारण माझ्याकडे भरपूर जबाबदारी आहेत.
राम सानप,
हं.
राहणार शेगाव, चिंचोली शिवारात शेती आहे.
हं. हं.
पण लाईनमुळं, विजेच्या लपंडावामुळं माझी नुकसान झालेले आहे 100%. हा, याला जबाबदार कोण?
हां. हं.
माझ्याकडे पाठपुरावे पूर्ण आहेत. माझ्याकडे वीज बिल थकीत एक रुपया पण नाही आहे.
हं, हं.
हा, आता ही जी नुकसान झाली ही वीज वितरण कंपनी भरून देते किंवा शासन भरून देतं.
हं. हं. हं.
नाही मला न्याय द्यावा, ग्राहक मंचात जायला मी तयार आहे. नाही तर शासनाने किंवा प्रशासनाने मला रायटिंगमध्ये द्या आत्महत्या करण्यासाठी, मी तयार आहे आत्महत्या करायला.
हं. हो.
वीज वितरण कंपनीच्या आशीर्वादामुळं याला 27 दिवस झाले याला पाणी भेटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता या पिकाचं काय होणार ही जबाबदारी वीज वितरण कंपनी, शासन या दोघांची आहे. तर मला न्याय द्या, माझी 100% नुकसान भरपाई करून द्या. बाकी मला काही घेणं देणं नाही कोणाशी. माझं ना शासनाशी शत्रुत्व आहे ना वीज वितरण कंपनीशी शत्रुत्व आहे.
असल्या तरी प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांच्या बेदखलपणा हा शेतकऱ्यांच्या जिवारी लागल्याच्या संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. तरी या बाबतच्या तक्रारीची माहिती जनसमूहाच्या माध्यमाने संबंधितांना सांगितली असता संबंधिताकडून पर्यायी उत्तरे मिळाली नाही. तर असलेले सत्ताधारी देशाचे राज्याचे मुख्यमंत्री हे या शेतकऱ्याच्या मदतीला धावून येतील का, असा सवाल शेतकरी बांधवात चर्चेला जात आहे. तरी शेतकरी रमेश काशीराम सानप यांनी सदर निवेदनाच्या प्रती देशाचे राष्ट्रपती महामहिम तसेच देशाचे प्रधानमंत्री, गृहमंत्री, विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्यासह संबंधितांना दिल्या आहेत. तरी या शेतकऱ्याला प्रशासन, शासन हे नक्की न्याय देईल का, याकडे शेतकरी बांधवांसह सर्वसामान्य जनतेचे लक्ष.